नागपूर, सातारा या ठिकाणावरून काही लोक आलेले आहेत आणि काही प्रवासात आहेत. वेळेत आलेल्या सर्व साधकांचे मी मनापासून आभार मानतो, सहर्ष स्वागत करतो. मागचा सेमिनार अत्यंत यशस्वी झालेला होता आणि त्याच अनुषंगाने काही लोकांची वैयक्तिक मागणी होती की हा अशा प्रकारचा सेमिनार जो उत्तम आरोग्याचा आधार म्हणून रसाहार ज्याला आपण म्हटलेला आहे, रसाहार डायट, याची मागणी सातत्यानं होत होती आणि म्हणून किरणजींनी सगळ्यांच्या शब्दाला मान देऊन आणि एक सेवारूपी कार्यक्रम म्हणून समाजाचा आपण काहीतरी देणं लागतो या उद्देशाने किरण प्रकाश वाटारे साहेबांनी पुन्हा एकदा आजचा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. साधारण एकशे अडुसष्ट नावं आजच्या सेमिनारसाठी रजिस्टर्ड झालेले आहेत. साधारण दोनशे लोक येण्याच्या तयारीत आहेत किंवा दोनशे लोक होतील अशी बसण्याची आज आपण या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. आल्या आल्या आपण ग्रीन ज्यूसचा आस्वाद घेतलेलाच आहे. यानंतर कार्यक्रम कार्यक्रमाची रूपरेषा सुरुवातीला प्रथम चंद्रकांत महाराज चौधरी हे अकोल्यावरून आलेले आहेत. ते स्वतः हरिभक्त परायण सेवेतील एक सेवेकरी आहे. दरवर्षी होणारा अखंड हरिनाम सप्ताह सुरू आंबोळ गावामध्ये किंवा इतरत्र अकोला तालुक्यातील, तर त्या गावामध्ये मृदुंगरूपी सेवा देण्याचं कार्य गेले दहा वर्ष चंद्रकांत महाराज करत आहेत. मागच्या दोन तीन आठवड्यापूर्वी त्यांच्याच सानिध्यामध्ये स्वतः किरणजींनी अखंड हरिनाम सप्त्यामध्ये रसाहार डायट आणि अध्यात्म याची सांगड घालत अर्धा पाऊण तासाचं एक व्याख्यान दिलेलं होतं आणि त्या व्याख्यानाच्या अनुसरून चंद्रकांत महाराजांनी त्यांच्या व्याख्यानातून काही गोष्टी घेतल्या आणि स्वतः रसाहार चालू केलेला आहे. ते आज एक सेवारूपी एंटरटेनमेंट म्हणा किंवा भजन म्हणा, एक परमेश्वराचं भगवंताचं नामस्मरण म्हणा, या रूपी कार्यक्रम सेवा देणार आहेत. त्यांची मुलगी वैष्णवी आणि गौरी या दोघा या दोघीही काही गाण्यांमध्ये आपला सहभाग नोंदवतील. मी चंद्रकांत महाराज आणि त्यांच्या मुली ज्या आहेत त्यांना विनंती करतो की त्यांनी त्यांची सेवा या ठिकाणी द्यावी. धन्यवाद.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु.